Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, लवकरच लग्नसराईचा सीझन हा सुरू होतो आहे आणि लग्न समारंभामध्ये बऱ्याचदा आपण paithani घालण्यास प्राधान्य देतो. अशा वेळी आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या paithani असणं खूप गरजेचं असतं. सो आपल्याला आता सध्या पैठण्यांमध्ये वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. सध्या फॅशन इन असलेली paithani जी की आहे मधुबाला paithani, तीच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकताय, ही साडी ओव्हरऑल प्लेन असून यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट बॉर्डर बघायला मिळते. बॉर्डर ही टेम्पल बॉर्डर आहे. त्याचबरोबर पल्लूसुद्धा खूप रिच लुक देणारा यामध्ये दिलेला आहे. साडीचं फॅब्रिक हे शायनी सिल्क दिलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस मिळणार आहे. या साडीची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त बाराशे रुपये. ही साडी जर तुम्हाला प-, परचेस करायची असेल तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. अशा प्रकारच्या साड्या वेअर करून तुम्ही लग्नसराईसाठी अतिशय उत्तम लुक हा क्रिएट करू शकता. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.